अकोला तालुक्यातल्या पातूर तालुक्यातील मळसूर इथं आज दुपारी 3 ते 4 वाजण्याच्या दरम्यान अचानक आलेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे कांदा, भुईमूग, भाजीपाला, आंबा, लिंबू, टरबूज इत्यादी फळपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर जोरदार हवेमुळे मोठमोठी झाडं उलथून पडलेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं असून अचानक आलेल्या पाऊस व गारपिटीमुळे शेतकऱ्यांच्या तोंडी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतलेला आहे. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता. अकोला तालुक्यातल्या पातूर तालुक्यातील मळसूर इथं आज दुपारी 3 ते 4 वाजण्याच्या दरम्यान अचानक आलेल्या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलेलं आहे. गारपिटीमुळे कांदा, भुईमूग, भाजीपाला, आंबा, लिंबू, टरबूज इत्यादी फळ पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर जोरदार हवेमुळे मोठमोठी झाडं उलथून पडलेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं असून अचानक आलेल्या पाऊस व गारपिटीमुळे शेतकऱ्यांच्या तोंडी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतलेला आहे. पावसाच्या बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.